नमस्कार मंडळी, मी Amruta Gawade माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातली सर्व इच्छा पूर्ण करू देत. आज आपला दुसरा ब्लॉग आहे. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला काय काय दाखवणार आहे ते नंतर तुम्हाला कळणारच आहे. पण आज मी खूप खुश आहे. खुशीचं कारणही तसंच आहे. आज आमच्याकडं कोण आलेलं आहे ते तुम्हाला दाखवणार तर आहेच, आणि त्यांनी काय काय आणले आमच्यासाठी ते तर दाखवणारच आहे. चला तर बघूया मग काय काय आणलेलं आहे आमच्यासाठी. आधी मी दाखवते तुम्हाला आमच्यासाठी काय काय वस्तू आणलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी त्या व्यक्तीला तुम्हाला दाखवणार आहे. ओके, तर हे आणलेले आहे चॉकलेट, अजून एक आहे चॉकलेटचं पॅकेट, अजून एक आहे चॉकलेटचं पॅकेट. ही चुबांचुब आणलेले आहेत दोन पॅकेट. हे एक चॉकलेट आणलेलं आहे, हे एक चॉकलेटचं पॅकेट आहे. तर हे चॉकलेट आणले आहे दुबईवरून आणि हे दुबईचे चॉकलेट खूप फेमस आहेत, तर हे आणले आहेत आमच्यासाठी. ओके, अजून हे पण एक चॉकलेटचं बॉक्स आहे. तर हे तीन बॉक्स आणलेले आहेत. हे आहे युरोपचे चॉकलेट. आता हा प्रश्न पडला असेल हे गॉगल कुठले आहेत, तर हे आणलेले आहे स्पेनवरून. हे आहे दुबईचे परफ्यूम. हे दोन आहेत माझ्यासाठी, हे दोन आहेत आरुषसाठी आणि हे आहेत आमच्या अर्णवीसाठी. आणि हे जरा स्पेशल आहेत दुबईचे परफ्यूम. तर बघूया आपण कसे आहे ते. मस्त आहेत हे, तर मी माझ्यासाठीच ठेवून घेणार आहे आता. हे दोन बॉडी वॉश आहेत. हे आणलेले आहेत पॅरिसवरून, इटलीमध्ये घेतलेले आहेत हे हिल्स, खूप आवडले. हे पाहिलं का तुम्ही? अलाराम आणलाय माझ्यासाठी. सकाळी मॉर्निंगला लवकर उठून मी मॉर्निंग वॉकला जावं यासाठी अलाराम आणलेला आहे त्याने. हे छान असं बेडशीट आणलेलं आहे दुबईवरून माझ्यासाठी. त्यानंतर अजून आणलेला आहे हा मला कॉफी पिण्यासाठी मग. आता या बॉक्समध्ये काय बघूया आपण. वाव, खूप छान आहे लेडीज वॉच गॉगल. मला तर खूप आवडलं, मस्त आहे. त्यानंतर या बॉक्समध्ये बघूया काय. वाव, जेंट्स वॉच. हे आहे गिरीशसाठी वॉच, पेन आणि हा गाडीच्या चावीसाठी किचन. त्यानंतर याच्यामध्ये काय, वाव खूप छान आहे हे पण वॉच, मस्त आहे. हे आणलेलं आहे पॅरिसवरून. हे आहे फ्रीज मॅग्नेट, तर हे आणलेलं आहे पॅरिसवरून. त्यानंतर हे आणलेलं आहे दुबईवरून. हे आणलेलं आहे इटलीवरून. हे घेतलेलं आहे मॉरिशियावरून.
हे आणलेलं आहे मस्कटवरून, हे आणलेलं आहे दोहावरून. अजून काय आहे बघूया. हे काय आहे? हे आणलेलं आहे स्पेनवरून. हे काय आहे बघा, हे आणलेलं आहे युरोपवरून. दिसते का तुम्हाला? हा एक आणलेला आहे बेल्ट, जेंट्स बेल्ट आहे. त्यानंतर आणलेला आहे हेअर ऑइल. मला हेअरफॉल खूप होतो, त्यासाठी माझ्यासाठी आणला हा हेअर ऑइल. हा आणलेला आहे युरोपवरून. त्यानंतर आणलेला आहे आपल्या मनीमावसाठी छान असा कोंबडा. अजून काय आहे मनीमावचं बघूया. वाव, हे सगळे युरोपमध्ये घेतलेले आहेत. अजून एक आहे, हे तर खूप आवडलं तिला. हे दुबईवरती घेतलेलं आहे, दुबईमध्ये घेतलेलं आहे. अजून आहे सँटा, हा पण दुबईमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर ही आणलेली आहे लॉन्ड्री बॅग. आता तुम्ही म्हणाल ही लॉन्ड्री बॅग इथं भेटत नाही का, तर इथेही भेटते, पण माझ्या लक्षात काय घ्यायचं राहत नाही. तर मुलं काय करतात, कुठेही कपडे टाकतात, त्याच्यासाठी ही लॉन्ड्री बॅग घेतलेली आहे, जेणेकरून मुलं याच्यामध्ये पारुशी कपडे टाकतील. तर या वस्तू कुणी आणल्या तुम्हाला बघायचं आहे, एक मिनिट दाखवते. हा बघा ऋषी, हा असतो युरोपला कामाला, हा कालच आलेला, तर याने या सर्व वस्तू आणलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक कमेंट शेअर करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ पूर्ण.